जालन्यात शेतकऱ्यांचा शेतमाल चोरणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केली आहे. या टोळीकडून Jalna जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणांचे आठ गुन्हे उघडकीस आलेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं या टोळीकडून तब्बल जवळपास एकूण अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. Jalna जिल्ह्यात शेतीमाल पीक ज्यात प्रामुख्यानं सोयाबीन, हरभरा, गहू, तुरी या धान्य पिकाच्या चोरीचे गुन्हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल होते. या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई करून शेतमाल चोरणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळल्यात. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे.
मागील काही दिवसात Jalna जिल्ह्यात धान अन्नधान्याच्या चोऱ्या झाल्या होत्या. त्या संदर्भाने स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली व त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेने बळीराम रामराव फुके वय तेवीस वर्ष राहणार उमरखेडा तालुका भोकरदन जिल्हा Jalna, आनंद उत्तमराव मोरे वय बत्तीस वर्ष राहणार आकणी तालुका मंठा जिल्हा Jalna, Sandeep Ganesh Waghmare वय बत्तीस वर्ष राहणार सावखेडा भुई तालुका देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा, प्रकाश राजू झिने वय बत्तीस वर्ष राहणार लोणगाव तालुका भोकरदन अशा चार आरोपींना अटक केली व अटक करून त्यांना विचारपूस केली असता त्यांनी Jalna जिल्ह्यात एकूण आठ गुन्हे केल्याची कबुली दिली आहे, ज्यापैकी तीन मोजपुरी हद्दीत केले असून दोन जाफराबाद हद्दीत केले व एक मंठा, एक भोकरदन आणि एक बदनापूर असे एकूण आठ गुन्हे आठ गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीकडून आपण तीन लाख सत्तावीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत केला आहे, ज्यामध्ये सोयाबीन, हरभरा, तूर आणि ज्वारी, गहू असे धान्य मिळून आलेले आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेली एक स्विफ्ट कार आणि एक पिकअप असा एकूण दहा लाख सत्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, पोलीस उप अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली.
N T V news Marathi, Jalna.